याला म्हणतात कलगी तुरा. इकडे कलगीवाल्यांनी प्रश्न उपस्थित केला, इकडे तुरेवाल्यांनी. हार कोणी मानत नाही, हे खरंच कमाल आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या खूप दिवसांनी येत असलेल्या ह्या नवीन कोऱ्या व्लॉगमध्ये. काल होळी झाली, आज आपण सर्वांनी धुळवड साजरी केली आणि आजच्याच दिवशी परंपरेप्रमाणे दरवर्षी आमच्याकडे कलगी तुऱ्याचा कार्यक्रम बालाजी फरसावर होत असतो. तो ह्याही वर्षी होणार आहे. आता वाजतात पावणे सहा, त्यामुळे थोड्याच वेळात कलगी तुऱ्यावाले वाजत गाजत बालाजी मंदिराकडे जातील आणि आपल्याला तो सोहळा टिपायचा आहे, कारण की बऱ्याच सबस्क्रायबरनी सांगितलंय की हा सोहळा नक्की टिपा. सो प्रयत्न करूयात. सो आता जास्त वेळ न दवडता चला सुरू करूयात आजच्या व्लॉगला. मंडळी, आता आपण ज्यांना बघितलं ते कलगीवाले होते. अं, ज्यांनी कलगी पकडली होती त्यांना सुवासिनी स्त्रियांनी ओवाळलं, नमस्कार केला. वाजत गाजत आता हे कलगीवाले बालाजी फरसाकडे जातात. आता आपल्याला जायचंय तुरेवाल्यांकडे. सो आता लवकर निघूयात, स्टे ट्यून. मंडळी, आता आपण बालाजी फरसावर येतोय. इथे ऑलरेडी कलगीवाले आलेत आणि तिकडे मला लांबपर्यंत दिसतात हे तुरेवाले, ते येतात. आपण ते टिपूयात लवकर. चला, हे तुरेवाले आहेत, तिकडे जे आहेत ते कलगीवाले आहेत. चला मंडळी, आता मी बालाजी मंदिरापाशी आहे. इकडे कलगीवाले आहेत, तिकडे तुऱ्यावाले आहेत. सो दोन्ही आपण टिपूयात आणि थोड्या वेळातच या कार्यक्रमाला म्हणजेच कलगी तुऱ्याला सुरुवात होईल. So stay tune. नमस्कार दादा, आता आपण बालाजी फरसावर आहोत आणि कलगी तुऱ्याचा सोहळा जो कार्यक्रम आहे तो आता थोड्या वेळात सुरू होईल.
नमस्कार.
आपण तुरेवाल्यांकडनं आहेत, राईट? सो मला बेसिकली तुरेवाले हा काय प्रकार आहे, म्हणजे तुरेवाले का म्हणतात, हे मला एक बेसिक संकल्पना सांगाल का?
आज देऊळगावराजाला एक ऐतिहासिक वारसा असलेले जे शहर देऊळगांवराजा म्हणून ओळखलं जातं, त्याच्यात धुळवंडीच्या दिवशी म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी, ज्यावेळेस होळी दहन झाली की त्याच्या दुसऱ्या दिवशी हा कलगी तुऱ्याचा कार्यक्रम देऊळगावराजामध्ये चालतो.
हम्म हम्म हम्म
त्याच्यात तुरा म्हणजे ब्रह्म पक्षवाले आणि कलगी म्हणजे माया पक्षवाले.
बर बर
म्हणजे वास्तविक जर एका नाण्याच्या दोन बाजू जर ह्या झाल्या, फक्त मानाने आम्ही मोठेपणा सिद्ध करतो आणि ते पण मोठेपणा सिद्ध करतात.
हम्म
हा एक कलगी तुऱ्याचा एक बेसिक विषय येतो. एक वर्ष आड यांची चाल असते, म्हणजे सुरुवात करतात.
अच्छा अच्छा
जेव्हा बेकीचं चाल म्हणतात तेव्हा तुरेवाले सुरुवात करतात आणि एकीच्या चालात कलगीवाले सुरुवात करतात.
अच्छा
हा, म्हणजे दोन हजार चोवीस आम्ही सुरुवात करणार, दोन हजार पंचवीस ते सुरुवात करतील, पुन्हा सव्वीसला आम्ही सुरू.
अच्छा अच्छा बर, म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात एकी बेकीच्या हिशोबाने होते.
असं एक हा हा एकी बेकीच्या हिशोबाने चालतं.
बर बर बर.
ब्रह्म म्हणजे काय? म्हणजे हे ब्रह्म का म्हणतात? म्हणजे तुरेवाल्यांना ब्रह्म का म्हणतात?
हा, आता हे जे ब्रह्म आहे याच्यावर सगळं तत्वज्ञान आहे.
हा हा
म्हणजे जे चाललंय आपलं की माया मोठी का ब्रह्म मोठं, त्याच्यात सगळं सत- म्हणजे सत्यपंथ हा तुरेवाल्याचा युगायुगी चालत आला, ते नावच ब्रह्मपक्ष आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे सृष्टीची सुरुवात
जे शाश्वत सत्य आहे ते ब्रह्म आहे.
पहिलं कोण आलं ते त्याच्यावर हे सगळं आहे,
हा, आणि यांच्यापासून जर उत्पन्न झाली ती ती माया आहे, ती कलगी आहे.
तिने सगळं बनवलेलं.
हा, आणि सगळं जे ग- जग घुमतं ते मायेत घुमतं, आणि जर मोक्ष पाहिजे तर ब्रह्माकडे यायला लागतं.
अरे वा, हा करेक्ट, वा. अच्छा, म्हणजे दोन्ही एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत, दोन्ही एकच आहेत.
हा हा, अपूर्ण आहे, अपूर्ण आहे. पण जर ब्रह्म पाहिजे तर मायेतून तरुण जावं लागतं, त्यासाठी तुरेवाल्यात बसावं लागतं.
<laughs> वा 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 वा, छान आहे. आता थोड्या वेळात सुरुवात होईल कार्यक्रमाला, आपण तो बघूयात. आता आपण जाऊयात कलगीवाल्यांकडे, त्यांचं काय म्हणणं आहे ते पण बघूयात. स्टे ट्यून. चला, आपण कलगीवाले आहात, सो यावर्षी कसा उत्साह आहे तुमच्या सगळ्यांच्या मध्ये? जोरात. आता वाजता साडेसहा आणि आता या कार्यक्रमाला, कलगी तुऱ्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सो मजा करा. वा वा, कमाल कमाल. मंडळी, तुरेवाल्यांनी सुरुवात केलेली, आता ते कलगीवाल्यांसाठी प्रश्न टाकतील, तर आता मजा आहे बघण्याची. पाहुणे लोक आले की
हो, पाहुणे काय व- गाणे गातात ते बाहेर गावचे पुढे.
पाहुणे लोक, मग गावातले लोक मागे बसतात.
हो, मागे थोडा वेळ. हो, ज्याला मग त्याला चान्स द्यायचा, दुसऱ्याला चान्स द्यायचा.
अच्छा अच्छा,
प्रत्येकाची कला वेगवेगळी असते.
हो हो. शिष्य आहेत म्हणलात
छगन ठाकूर तुरेवाले,
छगन ठाकूर तुरेवाले, त्यांचं नाव काय म्हणलात?
त्यांचं कचरू जगताप.
कचरू जगताप. खडा खडा आवाज आहे खूप.
खडा, फार खडा आवाज, सुपर.
कमाल कमाल.
पूर्ण गाणे मुखपाट.
हो, मी बघतोय. कमाल कमाल.
काहीच पाहायचं काम नाही पुढं.
खूप छान आहे, खूप छान. काय म्हणत होता हे तुरेवाले आणि आपल्या याच्याबद्दल, कलगीबद्दल?
तुरेवाले म्हणजे हे शंकराचे उपासक आहे आणि कलगीवाले हे शक्तीचे उपासक आहे.
हा, बरं,
यांच्या गाण्यामधून एवढंच असतं की वा पुरुषच श्रेष्ठ, शक्ती हा शक्तीवाल्याचं म्हणणं आहे की बाई श्रेष्ठ आहे.
अच्छा, तुरेवाल्यांचं म्हणणं आहे. आणि <laughs>
त्याच्यावर हा वादविवाद चालतो आणि ही बाजू म्हणजे धार्मिकच असते, बाकी काही नसतं याच्यामध्ये, हारजीत काही नसतं याच्यातून.
हा, अच्छा, म्हणजे हार जीत काही नसते त्यात. हा,
प्रत्येकाने फक्त त्याचं हे सांगतात की बा आम्ही कसे श्रेष्ठ आहे.
अच्छा, म्हणजे हे म्हणजे अध्यात्म म्हणजे मी माझ्या वाचनात आलंय की सहा शास्त्र आणि अठरा पुराणामधलंच हे सगळं असतं सवाल जवाब.
हे सगळं अध्यात्म आहे. हां, परंतु हो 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 मी त्यामधलं त्यामधलाचे सगळं
त्यामधलंच त्यामधलंच
सहा शास्त्र अठरा पुराण यामधलेच जे काही सर्व आहे हे आमच्या काही बगलातलं नाही आणि तुमच्या काही बगलातलं आम्ही गाऊ शकत नाही, असं हे आम्ही पुराण पाहूनच गातो.
हा, नाही. अच्छा अच्छा, बर बर बर, दोन्ही पार्ट्या म्हणजे
दोन्ही पार्ट्या, तुरावाले बी कलगीवाले.
म्हणजे जे सवाल जवाब असतात ते या ग्रंथातलेच असतात.
आध्यात्मिक आहे, आध्यात्मिक आहे सगळं. हे आध्यात्मिक आहे, याच्यामध्ये भांडणं नाही, तंडणं नाही, काहीच नाही.
बर बर, क्या बात आहे.
तुम्ही तुमची बाजू श्रेष्ठ करून दाखवायची.
बर, तुला आवडतं का हे ऐकायला? छान वाटतंय. हा, सध्या तिकडे सवाल चालू आहे, इकडे ते तयारी करतात कसं उत्तर द्यायचं ते. थांब थांब. मंडळी, तुरेवाल्यांनी सवाल विचारलाय, आता उत्तर देणार आहेत कलगीवाले. बघा,
भक्त पडलात.
सुरुवात झालेली आहे, आता ते उत्तर देतील, पण आता तिकडे हार घालण्याचा.
सध्या चालू आहे, कलगीवाले उत्तर देत आहेत. अजून हे बराच वेळ चालणार आहे.
महाकाली माता की जय. आज कलगी आम्ही कलगीवाले प्रसारक मंडळ त्यांना पाचशे पंच्याऐंशी वर्षापूर्वी बिदरचे बादशाह यांनी आम्हाला ही सनद तयार करून दिलेली आहे. तुऱ्यावाल्यांना सुद्धा आपला इतिहास या ठिकाणी आम्ही आमचा सवाल सवाल झाल्यावर तुमचा इतिहास काय आहे तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी आम्हाला सांगावा. आता आम्ही आमचा इतिहास या ठिकाणी सादर करतोय. पाचशे पंच्याऐंशी वर्ष झालेले आहे आमच्या या कलगीच्या इतिहासाला.
जसं त्यांनी सांगितलं पाचशे पंच्याऐंशी वर्ष झाले कलगीच्या इतिहासाला. आता त्यांचा सवाल राहील, त्याच्यावर तुलेवाल्यांचा इतिहास काय ते ते सांगतील, ते बघूयात आपण. आता हे किती वेळ चालू राहील?
दहा पंधरा मिनिटं.
अच्छा, माझं त्यांचं झालं की मग तुमचं. हा, अच्छा, हा,
त्यांचं दहा मिनिटाचं एक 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 नंतर मग पटक्याचा कार्यक्रम आहे.
अच्छा, पटके बांधायचा तो दोन्ही याला.
एक त्यांच्या हातात देतात, एक आमच्या आधी त्यांच्या लवकर बांधा तो जिंकतात.
हा,
आधी शाहीर का प्रताप राजा
अच्छा.
यांनी सवाल विचारलाय, यांचा इतिहास सांगितलाय कलगीवाल्यांचा. आता तुरेवाले सांगतील इतिहास, तो बघूयात, तो ऐकूयात, मजा आहे.
आता या ठिकाणी कलगीवाले प्रासादिक मंडळ यांच्यातून नवनाथ गोमदरे यांनी सांगितल्याप्रमाणे की बिदरच्या बादशानं बिदरच्या बादशानं हे बिरुद त्यांना दिलेले. तर माझं म्हणणं असं आहे की बिदरच्या बादशानं ती सनद बिदरच्या बादशानं सहा तेराशे नव्याण्णव म्हणजे सव्वा सहाशे वर्षापूर्वी ही तुरेवाले मंडळाला दिलेली आहे. तुरेवाले मंडळाला भुजंगराव आर्या सोनपेठ या ठिकाणी राहणारे त्यांना दिलेली आहे. आणि ज्यांना कोणाला या सनदीचं पाहायचं असेल तर ती पाहायला मिळेल. आणि याचं उत्तर ज्या योग्य वेळी येईल त्यावेळेस या पार्टीला मी विनंती करतो की त्यांनी त्या पार्टीला उत्तर द्यावं. धन्यवाद. बोल बाला साहेब.
मजा आहे, मजा आहे.
सुन सके भेद नुकते कसुन की करुणा, सुन सके भेद नुकते कसुन की करुणा, शाहीर को मार दो जगत कलगी लेना, शाहीर को मार दो जगत कलगी लेना. त्रिकोटा त्रिकोटा हट गोला टामसे बतलाना, त्रिकोटा हट गोला टामसे बतलाना, तो आउट पेट कर या ढूंढ के लाना, आउट पेट कर या ढूंढ के लाना. सवाल सवाल जवाब सीधा गाने को देना, सवाल जवाब सीधा गाने को देना, नहीं तो अपने मुकर को जाना. सवाल जवाब सीधा गाने को देना, नहीं तो अपने मुकर को जाना. काळूज का उन्मुनि का दरबारा, काळूज का उन्मुनि का दरबारा, क्या डोंगरा गाना गात जान पर पूरा. सुन सके भेद नुकते कसुन की गौना, शाहीर को मार दो झगड़ कलगी सिंह
नरेंद्र मोदी आपले माननीय पंतप्रधानांवर त्यांनी लिहिलंय त्यांचं बालपण आणि मग स्वयंसेवक संघात ते कसे आले असं वगैरे. खूप छान आहे आणि हे सगळं मनोरंजनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतंय. खूप छान वाटतंय. स्टे ट्यून बघा. आणि अजून तो पटक्याचा बांधण्याचा कार्यक्रम आहे, तो खूप मजेशीर आहे, तो बघा. Stay tune.
Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
येस, लक्ष्मी रमण गोविंदा.
सुरू हो गई मार की जंग, ने इतिहास भेजा, जनार्दन ने इतिहास भेजा. रामेश्वर पप्पू जोशी छंद बनाया मोदी कचरू चंग बजाते, सुनीला बोलना ना गाते, सुनीला बोलना ना गाते, बाळू श्रीपद सूर लगाते, बाळू श्रीपद सूर लगाते, सत्यवान फिर रंग जमाते, सत्यवान फिर रंग जमाते, तुरा चमके हर दास का, तुरा चमके हर दास का. तेरा चार इक्कीस तारीख चढ़ाव मंगल मार.
हा,
गाण्यामध्ये शेवटी ते सांगतात कोण काय करतं, कोण गाणं म्हणतं, कोण वाजवते, त्यांचं नावं घेऊन.
अच्छा, मग सगळ्यांची नावं गाण्यामध्येच सांगतात.
हा, गाण्यामध्ये सांगतात काय करतात ते.
क्या बात आहे, वा वा वा, भारी आहे.
आदरणीय दैवाल सरांना जे सांगितलं की सनद आमच्याकडे आहे, आमच्या सवालाचा जबाब आम्हाला मिळालाच नाही, पण तुमची सनद सुद्धा, दोन्ही सनद आमच्याकडे आहे. कारण की पाचशे पंच्याऐंशी वर्षाचा इतिहास या कलगीचा आहे. तुमच्या तुरेच्या अगोदर आमची कलगी या ठिकाणी विराजमान झालेली होती या शहरामध्ये. आमचा प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. तीनशे सत्तरला उत्तर आम्ही मंदिर वही बनाएंगे याच्यावर देतो.
मला वाटलं होतं हे थांबेल, त्यांनी प्रश्न विचारला, म्हणजे कलगीवाल्यांनी प्रश्न विचारला, उत- अं, तुरेवाल्यांनी उत्तर दिलं, पण परत तुरेवाल्यांनी जे सांगितलंय त्याच्यात कलगीवाले आता परत उत्तर देणार आहे. तर आता मजा आहे.
मंदिर उद्ध्वस्त केले होते मोगलानं, आणि त्याच भूमीवर मस्जिद उभारली त्यानं. त्यानंतर योग त्याचा येऊन राम जन्मभूमीवरची वास्तू पाडून.
या ठिकाणी कलगीवाले प्रासादिक मंडळ यांचे प्रतिनिधी माननीय गोमदर साहेब यांनी सांगितलं की आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. मला त्यांना एक म्हणायचं आहे की तुम्ही परंपरा विसरली. परंपरा विसरले म्हणजे सुरुवात आमची आहे, म्हणजे शंकर प्रासादिक तुरेवाले मंडळाची. शंकर प्रासादिक तुरेवाले मंडळांनी तुमच्यावर सवाल केला, तुम्ही त्याचं उत्तर द्यावं. तुमच्या मागं आम्ही पडणार नाही. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आमच्याजवळ आहे, पण आम्ही आज देणार नाही. तसंच सनद जी सांगितली, संधी संधीबाबत मी बोलतो, त्यांनी सांगितले की आमच्याजवळ प्रत आहे. प्रत नाही, ताम्रप्रत आहे बरं का, ताम्रपट आहे आणि ते ताम्रपट दोन आहे, एक नाही दोन आहे. तुमच्याकडे एक असेल, आमच्याकडे दोन आहे. तरी कृपया गैरसमज करून घेऊ नये आणि चालीरीती परंपरा या विसरू नये.
लक्ष्मी रमण, याला म्हणतात कलगी तुरा. इकडे कलगीवाल्यांनी प्रश्न उपस्थित केला, इकडे तुरेवाल्यांनी. हार कोणी मानत नाही, हे खरंच कमाल आहे. फार भारी आहे, फार भारी आहे, मजा आहे मजा. हे सगळं हसत खेळत चालू. ह्याच्यात फेटा आहे का? कुठे आहे फेटा? हा आणि हा. इकडे आता जो फेटा बांधण्याचा सोहळा असतो, दोन्ही कलगी तुऱ्यावाले दोघ जण प्रतिनिधी येतात आणि फेटा बांधतात.
जवळपास साडेतीनशे वर्षाची ही परंपरा आहे. साडेतीनशे वर्षापासून हा कलगीतुराचा कार्यक्रम आपला या रंगपंचमीच्या दिवशी या वर्षी सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे.
कोणी पहिला फेटा बांधला माहित नाही, आता ज्याला देतील नारळ वगैरे ते कळेल.
कोणाला कोणी पहिला पैसा बांधला बघूयात, पण जल्लोष झाला एकत्र, खूप स्पीडनी झालाय.
त्यामध्ये जो लवकर फेटा बांधतो तो या ठिकाणी विजयी घोषित केला जातो.
हा अच्छा
यावर्षी कलगीवाल्यांचा फेटा लवकर बांधला झाला म्हणून कलगीवाले विजयी झाले.
अच्छा. सो मंडळी, अशा तऱ्हेने हा कलगी तुऱ्याचा हा कार्यक्रम छान सफळ संपूर्ण झाला आणि खूप मजे मजेशीर झालाय. म्हणजे कॉम्पिटिशन असते पण ती खूप हेल्दी कॉम्पिटिशन असते आणि मजा येते ऐकायला. आजकालच्या लहान मुलांना, तरुण मुलांनाही एवढं माहीत नाही, कारण की गावाखेड्यातच हे मर्यादित आहे सध्या तरी. सो या ब्लॉगच्या माध्यमातून माझी इच्छा होती, तसं मी माझ्या देऊळगावराजातले सगळे उत्सव, सण समारंभ टिपलेत. सो फक्त हे राहिलं होतं कलगी तुऱ्याचा हा ब्लॉग. बऱ्याच सबस्क्रायबरनी मला सांगितलं होतं की हा ब्लॉग करा दादा. सो प्रयत्न केलाय. तो ब्लॉग आवडला असेल तर please do like, share and subscribe. चला, लक्ष्मी रमण.